ahmednagar शहरातील भोसले आखाडा साईनगर येथील किड्स जी या स्कूलमध्ये झालेल्या आंतरशालेय इंग्रजी स्पेलिंग कॉम्पिटिशन या स्पर्धेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. विद्यार्थ्यांच्या बुद्धिमत्तेला चालना देण्यासाठी आणि गुणवत्ता वाढीसाठी प्रिथीज पाठशाळेच्या वतीने शहरात स्पेल it वेल या आंतरशालेय इंग्रजी स्पेलिंग कॉम्पिटिशनचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला शालेय विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इंग्रजी भाषेतील विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह आणि त्याचे योग्य स्पेलिंग अवगत करण्याच्या उद्देशानं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. ahmednagar शहरातील भोसले आखाडा साईनगर येथील किड्स जी स्कूलमध्ये झालेल्या या स्पर्धेचं उद्घाटन प्रमोद गांधी यांच्या हस्ते झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपप्राचार्य हर्षा चव्हाण आणि M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी उपस्थित होते. प्रिथीज पाठशाळेच्या संस्थापिका प्रीती मुथियान यांनी लहान वयातच विद्यार्थ्यांना विविध स्पर्धांना सामोरे जाण्याची सवय व्हावी याकरिता तसेच इंग्रजीतील स्पेलिंगची योग्य माहिती व्हावी या हेतूनं ही स्पर्धा आयोजित केल्याचं सांगितलं. सहसंस्थापक चेतन मुथियान यांनी उपस्थित पाहुणे आणि पालकांचं स्वागत केलं. तर या स्पर्धेदरम्यान पालकांसाठी वैदिक गणितच्या युक्त्या आणि मुलांच्या स्पेलिंग सुधारण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. या स्पर्धेत शहर आणि उपनगरातील इंग्रजी व marathi माध्यमांच्या शाळांमधील दोनशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तोंडी तसेच लेखी पद्धतीनं पार पडलेल्या या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवली. ही स्पर्धा पाच गटात पार पडली. याचं परीक्षण जसलीना बार्नबस, रितिका लोखंडे, तन्वी शाह, आर सुमित्रा, अनिता गंभीर, शिल्पी शाह, मोना पोखरणा, प्रिया चोपडा, सपना बोगावत, अनघा गाडे यांनी केलं. यात एल के जी गटात प्रथम यशवर्धन सुद्रिक, द्वितीय युगंधरा सुद्रिक, तृतीय भवीन चुत्तर, तर यू के जी गटात प्रथम अन्विता प्याती, द्वितीय ईशान यादवानी, तृतीय प्रेक्षा पारेख. पहिली ते दुसरी गटात प्रथम अधिराज चौधरी, द्वितीय विमान शर्मा, तृतीय पारब्धी मंत्री, उत्तेजनार्थ देव धमेचा, इहान बच्छावत. तिसरी ते चौथी गटात प्रथम कबीर मुजावर, द्वितीय अनुष्का भिसे, तृतीय सम्यक गांधी, उत्तेजनार्थ नक्ष मेघाणी, आर्नवी चव्हाण. पाचवी ते सहावी गटात प्रथम हेम भंडारी, द्वितीय ध्रुवी चोरडिया, तृतीय अनय कर्णावट आदींनी बक्षिसं पटकावली. या स्पर्धेतील विजेत्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि फणकी लँडचे मोफत प्रवेशिका देण्यात आल्या. तर या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र तसेच फंडकी लँडचे डिस्काउंट कुपन देण्यात आले. स्पर्धेचं नियोजन सचिन कानडे यांनी केलं होतं. स्पर्धेसाठी फंकी लँड अम्युजमेंट इंडोर पार्कचं सहकार्य लाभलं.
तर ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रीतीज पाठशाळेच्या सोनिया घंगाळे, रीना मुनोत, शीतल मुनोत, मैथिली जोशी, प्रगती व्यवहारे, खुशी डागा, ऋषिता गुजराती, कोमल पाठक, सहाय्यक टीमच्या दिव्या मुथियान, सोनम मंत्री, सोनल नहार, सोनम खिलारी, मनीषा निमसे, कौस्तुभ चोपडा आदींनी परिश्रम घेतले.
Hello, I am Preeti Muthian. I am founder of Preeti's Pathshala, a school for every school, where we run various types of skill-based classes like phonics, Vedic maths, grammar. Like last year, this year also we have conducted a spelling competition with the name Spell It Well. We had a tremendous response this year also for the competi- competition. Almost one hundred fifty plus students had participated this year and enjoyed a lot. Every child was given a participant trophy and certificate so that they are encouraged. Thank you.
माझं नाव चेतन अमरलाल मुथियान आहे. मी प्रीतीज पाठशालाचा सहव्यवस्थापक आहे, सहसंस्थापक आहे. आता आम्ही फोनिक्सच्या फ्रँचायझीसुद्धा देत आहोत. ऑलरेडी आमची एक फ्रँचायझी पुण्यात रन होत आहे. आमच्याकडे फोन आम्ही फोनिक्सची फ्रँचायझी, वैदिक मॅथ्सची फ्रँचायझी देतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.